घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. माणसं गोळा करायला भयंकर आवडतं.
घरचं सात्विक जेवण खूप आवडतं.
वेगवेगळे पदार्थ करायला आवडतात.
गोड पदार्थ प्रचंड आवडतात.
साडी, मग ती पटोला असो, पैठणी असो, बनारस असो, नेसून उत्तम कॅरी करायला आवडते.
सिनेमा कमी पण नाटकं बघायला खूप आवडतात.
सिनेमा आणि नाटक आणि शिवाय काही जर असे क्लब हाऊस सारखे कार्यक्रम असतील तर ते सुद्धा अगदी एन्जॉय करा.
लोकांशी बोलायला खूप आवडतं त्याला.
मैत्रिणी गोळा करायच्या आणि भिशी पार्टी करायची खूप आवडतं.
फोनवर बोलायलाही आवडतं प्रचंड.
तिला रंग ना, तिला सगळे रंग आवडतात, पण त्यातल्या त्यात रंग आवडतो तो गुलाबी.
ड्रायव्हिंग करायला आवडतं.
आवडता कार्यक्रम हास्य जत्रा.
अजितमध्ये मला काहीच दिसत नाहीये अयोग्य, त्यामुळे हेच आहे माझं सौभाग्य.
हिच्यापेक्षा अजून कोणी मिळालीच नसती योग्य, हेच माझं सौभाग्य.